दिवाळी फराळामध्ये घरोघरी करंजी तर बनवलीच जाते, पण नंतर ती नरम पडते. त्यासाठी पीठ कसं मळायचं याची साधी आणि सोपी पद्धत मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे, जेणेकरून तुमच्याही करंजा अशा खारीप्रमाणे खुसखुशीत बनून तयार होतील. शिवाय इथे आपल्याला अजिबात साठा लावायचा नाही आहे आणि लेअरसुद्धा पाडायच्या नाही आहेत, त्यामुळे ही अगदी साधी आणि सोपी पद्धत आहे करंजा बनवण्याची. तर ही अशी मस्त खुसखुशीत खारीप्रमाणे करंजी आज आपण इथे बनवलेली आहे. ते सुद्धा कुठलाही साठा किंवा मैदा न वापरता तरीसुद्धा ह्या करंजा छान अशा कुरकुरीत आणि खुसखुशीत बनून तयार होतात आणि अजिबात तेलकट होत नाहीत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. नमस्कार, मी अनुराधा, anuradha's kitchen मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. सर्वात प्रथम इथे आपण करंजीचं आवरण बनवण्यासाठी पीठ भिजवून घेऊ. त्यासाठी इथे मी कुठल्याही मैद्याचा किंवा इतर साहित्याचा वापर केलेला नाही, फक्त रव्यापासून आज आपण ही करंजी बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी 1 कप मैदा घेतला आहे आणि चिमूटभर मीठ घेतलं आहे. आता हे मिक्स करून घेतलं आणि मोहन बनवण्यासाठी तडका पॅनमध्ये एक मोठा चमचा तेल गरम करून घेतला आहे. आता हे कडकडीत गरम झालेलं तेल या रव्यावर घालून घेतलं आहे आणि हे या रव्याला सर्वकडे छान असं चोळून घेतलं आहे. इथे हे मोहन या रव्याला छान चोळून झालं की यामध्ये थोडं थोडं पाणी घालून घट्टसर असं पीठ भिजवून घेणार आहोत. हे करंजीचं पीठ भिजवताना इथे आपल्याला फार घट्ट असं पीठ भिजवायचं नाही, कारण इथे आपण फक्त रव्याचाच वापर केला आहे, त्यामुळे हलकंसं सैलसर हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे, जेणेकरून रवा यामध्ये छान फुलला जाईल. आता याला थोडंसं असं तेल लावून घेऊ. तर जे तडका पॅनला राहिलेलं होतं ते मी याला असं पुसून घेतलं आणि पुन्हा आता बघा, फार अशी घट्ट नाही आणि फार अशी सैल नाही, अशी हे पीठ भिजवून घेतलं आणि अर्ध्या तासासाठी झाकण ठेवून साईडला ठेवून घेतलं. तोवर आपण करंजीसाठी लागणारं सारण बनवून घेऊ. माझ्याकडे आधीच तुपाची कढई होती आणि त्यामध्ये 1 चमचा तूप शिल्लक होतं, तर मी तेच तूप इथे गरम करून घेतलं आहे. तूप छान कडकडीत आपल्याला इथे गरम करून घ्यायचं आहे. थोडा वेळ तूप गरम व्हायची वाट बघायची आणि त्यामध्ये चिमूटभर रवा घालून बघायचा. रवा छान फुलल्यासारखा झाला की यामध्ये बाकीचा सर्व रवा घालून मिक्स करून घ्यायचा आहे. रवा आपल्याला सतत हलवत मस्त तांबूस रंगावर छान असा भाजून घ्यायचा आहे. इथे मी बरोबर 1 कप इतका बारीक रवा घेतला आहे आणि वजनी प्रमाणात म्हणाल तर बरोबर 200 ग्राम इथे मी हा रवा घेतलेला आहे. रवा अर्धवट भाजला गेला की यामध्ये आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स आणि 1 चमचा खसखस घालायची आहे.
कारण ड्रायफ्रूट्स आणि खसखस भाजण्यासाठी फारसा वेळ लागत नाही आणि रव्याच्या उष्णतेमध्ये ड्रायफ्रूट्स आणि खसखस छान चांगले भाजल्या जातात. मंद आचेवर एक 10 ते 12 मिनिटं हा रवा मी छान भाजून घेतला आहे. आता हा रवा आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. बघा, आधीचा रंग कसा होता आणि आता किती छान रंग आला आहे. गुलाबी रंग येईपर्यंत छान असा आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. हे काढून घेऊ. त्यानंतर आपण इथे खोबरं भाजून घेणार आहोत. मेजरमेंट कपाने बघितलं तर 2 कप इथे मी हे सुकं खोबरं घेतलं आहे. इथे मी डेसिकेटेड कोकोनट घेतला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही खोबरं खीस करून घेऊ शकता. आणि वजनी प्रमाणात म्हणाल तर बरोबर पाव किलो हे सुकं खोबरं आहे. हलकासा तांबूस रंग येईपर्यंत सारखं हलवत हलवत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. ज्या परातमध्ये आपण रवा काढून घेतला होता त्याच साईडला हे खोबरं सुद्धा भाजलेलं आपण काढून घेणार आहोत. इथे आपले दोन्हीही जिन्नस छान भाजून तयार झाले आहेत. आता यामध्ये आपल्याला पिठी साखर मिक्स करायची आहे. त्यासाठी आधी आपल्याला रवा आणि खोबरं पूर्णतः थंड करून घ्यायचं आहे. गरम यामध्ये कधीही पिठी साखर मिक्स करायची नाही. हे आपण थंड होण्यासाठी साईडला ठेवून घेऊ. तोपर्यंत आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 0.75 कप साखर घेतली आहे, 3 वेलची आणि थोडंसं जायफळ घेतलं आहे. आता हे मिक्सरला छान बारीक करून घेऊ. इथे आपलं जे रवा आणि खोबऱ्याचं मिश्रण होतं ते सुद्धा पूर्णतः थंड झालं आहे. इथे आपल्याला दोन्ही मिश्रणाच्या निम्म्या पिठी साखर घ्यायची आहे, म्हणजे बरोबर आपल्या गोडीच्या करंजा इथे तयार होतात. ते 0.75 कप साखर घालून घेतली आणि अगदी चिमूटभर मीठ घालून घेतलं आहे. वेलची जायफळाची पूड आधीच घातली होती. चिमूटभर मीठ घातल्यामुळे आपल्या सारणाची चव अधिक छान येते. आणि एक वेळ हे छान मिक्स करून घ्यायचं. हे गरम असताना तुम्ही जर यामध्ये पिठी साखर घातली तर मिश्रणाला पाणी सुटेल, म्हणून पूर्ण गार झाल्यावरच यामध्ये पिठी साखर घालायची आहे. आपलं हे महिनाभर टिकणारं करंजीचं सारण बनून तयार झालं आहे. महिनाभर आरामशीर हवाबंद डब्यात हे राहतं. आता भिजलेलं पीठ घ्यायचं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये या पिठाचे असे थोडे थोडे तुकडे करून घालायचे आहेत. रव्यामध्ये भिजवलं आहे त्यामुळे रवा हा भिजल्यानंतर थोडासा घट्ट होतो, म्हणून मिक्सरलाही छान असं फिरून घेणार आहोत, जेणेकरून आपला हा उंडा छान लवचिक बनून तयार होईल. याच पद्धतीने हे सर्व पीठ मी मिक्सरला छान असं फिरून घेतलं आहे आणि परत याचा असा गोळा तयार करून घेतला आहे. आता यामधला छोटा असा गोळा घ्यायचा आहे आणि याची छोटी असा गोल गोळा बनवून घ्यायचा आहे. पुन्हा असा गोळा घ्यायचा आहे आणि परत असाच गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने आपण सर्व इथे गोळे तयार करून घेणार आहोत. पण आता यावर एक कॉटनचा रुमाल झाकण ठेवू, जेणेकरून पीठ कोरडं पडू नये म्हणून. पोळपाटावर एक तयार केलेल्या गोळ्यामधला गोळा घेऊ आणि छान याची अशी गोल पुरी लाटून घेऊ. इथे आपल्याला ही पुरी लाटताना अगदी पातळ लाटून घ्यायची आहे, जेणेकरून आपला आवरण नंतर कडक पडणार नाही किंवा मग नरमही पडणार नाही.
कडक होते किंवा मग मऊ पडते. असं होऊ नये म्हणून आपल्याला ही छान पातळ अशी पारी लाटून घ्यायची आहे. इथे मी बघू शकता हात दिसेल एवढी पातळीची पारी लाटून घेतली आहे. आता साच्यामध्ये ही पारी अशी व्यवस्थित ठेवून घ्यायची आहे आणि यामध्ये तयार केलेल्या सारणामधले 2 चमचे सारण असं छान घट्ट यामध्ये भरून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित हे सारण बोटाने असं यामध्ये प्रेस करून घ्यायचं आहे आणि याला छान थोडंसं कडांना पाणी लावून घ्यायचं आहे. 2 चमचे किंवा त्यापेक्षा जास्तही सारण तुम्ही इथे भरलं तरी चालेल. आता याला असं पाणी लावून घेऊ आणि साचा असा बंद करून घेऊ आणि हलकंसं असं प्रेस करून घेऊ, जेणेकरून याची छान अशी नक्षी या करंजीवर उमटणार आहे. आता उरलेला उंडा असा साईडला काढून घेऊ आणि नंतर हा आपण पुन्हा करंजी बनवताना वापरणार आहोत. तुम्ही इथे बघू शकता छान अशी आपली इथे नक्षीदार करंजी बनून तयार झाली आहे. ही आपल्याला एका कॉटनच्या कपड्यावर काढून घ्यायची आहे आणि झाकण ठेवून ही साईडला ठेवायची आहे, जेणेकरून आपली करंजी कोरडी होणार नाही. आता पुन्हा त्याच पद्धतीने मी पारी लाटून घेतली आहे आणि साच्यावर ती पारी अशी ठेवून घेतली. त्यानंतर यामध्ये 2 चमचे असं छान हे आपलं करंजीचं मिश्रण भरून घेतलं, कळांना छान पाणी लावून घेतलं आणि पुन्हा साचा बंद करून सेम पद्धतीने करंजी बनवून घेतली. या पद्धतीने जर आपण करंजा बनवल्या तर त्या अजिबात नरम पडत नाहीत आणि छान खुसखुशीत बनून तयार होतात. बनवायला अतिशय सोप्या आहेत आणि इथे आपण मैद्याचा अजिबात वापर केला नाही, त्यामुळे ह्या लवकर कडकही होत नाहीत. अगदी छान संपेपर्यंत खुसखुशीत आपली अशी ही करंजी इथे राहते. आता इथे आपण या पद्धतीने सर्वच करंजा तयार करून घेणार आहोत. इथे आपल्या सर्व करंजा बनून तयार आहेत. तुम्ही बघू शकता साच्याची नक्षी किती छान या करंजीवर उमटली आहे आणि आपली करंजी दिसताना खूप छान दिसते. आता करंजी तळायला मी तेल आधीच गरम करून घेतलं होतं. तेल इथे आपल्याला मध्यम गरम करून घ्यायचं आहे आणि गॅसची आच सुद्धा आपल्याला इथे मध्यम ठेवायची आहे. तुम्ही इथे बघू शकता आपल्या करंजीला छान असे फोड आले आहेत आणि यावर आपण झाऱ्याने असं तेल सोडलं आहे. तर अगदी आपली करंजी छान अशी टम्म फुगून इथे तयार होते. हलक्याशा गुलाबी रंगावर करंजी आली की आपण ही लगेच काढून घेऊ आणि झारामध्ये अशा उभ्या करून ह्या ठेवू, म्हणजे एक्स्ट्राचं तेल खाली पडेल. आता याच पद्धतीने आपण बाकी सर्व करंजा इथे तळून घेणार आहोत. कढईमध्ये जेवढ्या करंजा तुमच्या बसतील तेवढ्या घालून ह्या छान अशा तळून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता आपली एकही करंजी तेलामध्ये फुटलेली नाही आहे. या पद्धतीने जर पीठ भिजवलं तर करंजी अजिबात फुटत नाही आणि ती छान खुसखुशीत बनून तयार होते.
तर सेम पद्धतीने मी इथे सर्वच करंजा छान अशा गुलाबी रंगावर तळून घेतल्या आहेत आणि एका चाळणीमध्ये ह्या अशा काढून घेतल्या आहेत, म्हणजे यातील एक्स्ट्राचं तेल निथळलं जाईल आणि आपली करंजी अजिबात तेलकट होणार नाही. थोडा वेळ हे मी टिश्यू पेपरवर सुद्धा काढून घेतली होती. आपण घेतलेल्या प्रमाणामध्ये बरोबर 35 करंजा बनून तयार होतात. बघा, ही करंजी अजिबात तेलकट झालेली नाहीये आणि किती छान याला बुडबुडे असे आलेले आहेत. भरगच्च सारण भरलेली, तोंडात टाकताच विरघळणारी अशी ही खुसखुशीत करंजीची रेसिपी तुम्ही या दिवाळीला नक्की करून पहा. बघा, अगदी हाताने अशी फोडली तर लगेच फुटते. छान खुसखुशीत आपली करंजी इथे बनवून तयार झाली आहे. या दिवाळीला तुम्ही ही नक्की बनवून पहा आणि कशी झाली हे कमेंट करून मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसह, तोपर्यंत धन्यवाद.